नमस्कार, मी Pranita parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर प्रेग्नन्सी आणि बेबी केअर रिलेटेड व्हिडिओ येतच असतात. तर मागचे काही दिवस आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते, त्यामागचं कारण तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की मी बेबी फूड बिझनेस स्टार्ट केला आहे. होममेड बेबी फूड बनवून देते, जसं की नाचणी सत्व, वेगवेगळे सिरियल्स मी बनवते. तर त्यामधून थोडा वेळ मिळत नव्हता म्हणून व्हिडिओ थोडे स्टॉप झाले होते. पण यापुढे आपला आठवड्याला एक तरी व्हिडिओ नक्की येईल. आज आपण प्रेग्नन्सी रिलेटेड व्हिडिओ बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरीच डिलीव्हरी डेट कशी काढायची, म्हणजे जी Edd date असते, एक्सपेक्टेड डिलीव्हरी डेट, हे तुम्ही घरच्या घरी कशी काढू शकता ते पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांनाही मिळेल. चला तर फ्रेंड, व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा तुम्हाला प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाली असं समजल्यावर तुम्ही जेव्हा फर्स्ट चेकअपसाठी डॉक्टरांकडे जाता तेव्हाच तुम्हाला तुमची Edd date म्हणजेच एक्सपेक्टेड डिलीव्हरी डेट समजते. पण जेव्हा तुम्ही सेकंड किंवा थर्ड ट्रायमिस्टरमध्ये स्कॅन करता त्यावेळेला Edd date ही चेंज झालेली बऱ्याच केसेसमध्ये बघायला मिळते. आता Edd पण दोन प्रकारचे आहेत. पहिली Edd म्हणजे L M D Edd आणि दुसरी म्हणजे U S G Edd. तर L M D Edd म्हणजेच तुमच्या लास्ट मेन्स्ट्रुअल पिरियड डेट वरून जी डेट एक्सपेक्टेड डिलीव्हरी डेट काढली जाते, म्हणजे तुमची जी लास्ट पिरियड डेट असते त्यावरून ती L M D Edd काढली जाते. आणि दुसरी म्हणजेच U S G Edd. आता ही U S G Edd म्हणजे तुमच्या प्रत्येक स्कॅन मध्ये ही Edd जी आहे चेंज होत राहते. ही जी U S G Edd date आहे ही बाळाच्या ग्रोथनुसार चेंज होत होत असते, बाळाच्या हाईट वेटनुसार ही मागे पुढे होत असते. आणि डॉक्टर तुम्हाला यावरूनच सांगत असतात की बाळाची हाईट, वेट, बाळाचा ग्रोथ हे व्यवस्थित होत आहे की नाही, आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या खाण्यापिण्यामध्ये काय बदल केले पाहिजेत हे सुद्धा डॉक्टर तुम्हाला सांगतात. म्हणजेच कधी कधी काय होतं की तुमची जी Edd date आहे, एक्सपेक्टेड डिलीव्हरी डेट ही ट्वेंटी आहे, पण जेव्हा तुम्ही स्कॅन करता त्यामध्ये U S G Edd date आहे ही दहा दिवस मागची आली आहे, म्हणजे दहा तारीख आली. म्हणजे याचा अर्थ काय होतो की तुमच्या बाळाची ग्रोथ, बाळाचा विकास हा फास्ट होतो. पण त्याच्या उलट जर U S G Edd date दहा दिवस पुढची आली, म्हणजेच वीसच्या ऐवजी तीस तारीख आली, तर याचा अर्थ काय होतो की तुमच्या बाळाचा विकास हा थोडा स्लो होतोय. अर्थात हे सगळं तुम्ही जेव्हा अल्ट्रासाऊंड रिपोर्ट कराल त्यामधून तुम्हाला हे सगळं समजेलच आणि डॉक्टरही तुम्हाला वेळच्या वेळी अल्ट्रासाऊंड रिपोर्ट करायला सांगतात आणि तुम्ही सुद्धा अल्ट्रासाऊंड रिपोर्ट हे वेळच्या वेळी केले पाहिजे. पण बरेच जणींना आपली डिलिव्हरी कधी होईल, आपली एक्सपेक्टेड डिलिव्हरी डेट काय असेल हे जाणून घेण्याची उत्सुकता असतेच.
आता मी हे तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगते, म्हणजे तुम्ही सुद्धा घरच्या घरी तुमची Edd date काढू शकता. आता इथे एक्झाम्पल म्हणून मी माझ्या प्रेग्नन्सीच्या वेळची जी एल एम पी डेट होती ती सांगते आणि त्यावरून एक्सपेक्टेड डिलीव्हरी डेट कशी काढली आणि माझ्या फर्स्ट स्कॅनमध्ये जी एक्सपेक्टेड डिलीव्हरी डेट आली होती ती आणि एल एम पी वरून जी एक्सपेक्टेड डिलीव्हरी डेट आली त्या दोन्ही सेम होत्या आणि राजवीरचा जन्म सुद्धा त्या एक्सपेक्टेड डिलीव्हरी डेटलाच झालाय. अर्थात आता हे सगळ्यांच्या बाबतीत असं घडेल असं नाहीये, काहींची Edd डेटच्या आधी डिलिव्हरी होईल, काहींची Edd डेटच्या नंतर डिलिव्हरी होऊ शकते. आता एक्झाम्पल म्हणून मी माझ्या डिलिव्हरी डेटच्या वेळेला जी एल एम पी होती ती तुम्हाला सांगते. माझी एल एम पी डेट होती तीस मे, म्हणजेच तीस पाच. तर इथे महिना कोणता येतो? पाचवा. आणि आपल्या प्रेग्नन्सीचे मंथ किती असतात? नऊ. तर त्यामध्ये म्हणजे फाईव्ह मध्ये नाईन ऍड करायचे, तर किती होतात टोटल? फोर्टीन. तर फोर्टीन मधून ट्वेल्व मायनस करायचे, म्हणजे आपल्या वर्षाचे महिने जे असतात बारा, ते मायनस करायचे. म्हणजे आता इथे तुम्हाला तुमची डिलिव्हरी कोणत्या महिन्यात होणार आहे हे समजतं. तर टू म्हणजे फेब्रुवारी, ओके, म्हणजे प्रेग्न डिलिव्हरी कोणत्या महिन्यात होणार तर फेब्रुवारीमध्ये. आणि तुमची जी एल एम पी ची डेट किती होती? थर्टी. तर थर्टी मध्ये टू ऍड करायचे, किती होतात? Thirty two. फेब्रुवारीमध्ये थर्टी टू ही तारीख नसते, फेब्रुवारी हा अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसांचा असतो. एकोणतीस ही तारीख दर चार वर्षांनी येत असते, त्यामुळे आपण इथे अठ्ठावीस दिवसांचाच महिना आहे असं पकडूया. आता अठ्ठावीस दिवसांचा महिना आहे आणि तुमची जी डिलीव्हरी डेट जी आली आहे ही थर्टी टू आली आहे, म्हणजेच चार दिवस पुढे गेले, तर ऑटोमॅटिकली तुमचा महिना सुद्धा चेंज होणार आहे. पहिलं कोणता आला होता? फेब्रुवारी, आणि आता तुमचं कोणता होणार आहे? मार्च. म्हणजे तुमची जी डिलिव्हरी होणार आहे ही मार्च मध्ये होणार आहे. जसं अठ्ठावीस नंतरचे जे थर्टी टू पर्यंतचे फोर डेज होते, म्हणजेच मार्च मधले पहिले चार दिवस, म्हणजेच फोर मार्च, बरोबर. तर यामध्ये सुद्धा तुम्हाला दोन ऍड करायचे आहेत, म्हणजेच सिक्स मार्च. आता इथे दोन का ऍड केले तर यासाठी की तुमची जी पिरियडची जी डेट असते ही कधी कधी मागे होत असते, कधी कधी पुढे होत असते. तर सेम डेटलाच कधी कुणाची पिरियड येत नाही, एक दिवस मागे किंवा एक दिवस पुढेच होत असते, त्यामुळे ते दोन दिवस ऍड करायचे, म्हणजे तुमची फोर प्लस टू सिक्स ही जी Edd date आली आहे, म्हणजे सिक्स मार्च ही जी एक्सपेक्टेड डिलीव्हरी डेट जी आली आहे ही सेम डेट माझ्या रिपोर्टमध्ये सुद्धा आली होती. आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या ई एम पी वरून Edd date घरच्या घरी काढू शकता. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या एल एम पी वरून जेव्हा Edd काढाल, तुमच्या फर्स्ट रिपोर्टमध्ये चेक करा की तुमच्या रिपोर्टला मॅच होते की नाही, आणि जर होत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर parenting tips in marathi हे आपले इंस्टाग्राम पेज आहे, त्याला सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. त्यावर सुद्धा खूप छान छान माहिती मी पोस्ट करत असते आणि त्यावरून तुम्ही बेबी फूड सुद्धा खरेदी करू शकता. आणि जर तुम्हाला बेबी फूड खरेदी करायचं असेल तर मला तुम्ही डी एम करा. Thank you.